आंदोलन या खामगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली गारपीट झाली त्या हा खामगाव तालुका ओला दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करा अशी आमची मागणी आहे आणि या दळभद्री सरकारला आमचा कवडीचाही किंमत नाही आमचे मायबाप आमच्या सोयाबीनला भाव नाही आमच्या कापसाला भाव नाही आमच्या उडीत म्हणून गेले आणि आजची परिस्थिती अशी आहे कि एवढं दळबदरी काम आहे किंवा गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीचे पैसे मागण्यासाठी आम्हाला वारंवार आंदोलन करावं काय करावं या निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं खऱ्या अर्थानं पुढे मानणार होतो पण आता आमचा आम्हाला इथून पोलिसांनी पकडलं हा खर तर पोलिस प्रशासनाला हे वारंवार पुढे करून आम्हाला डिटेन करतात या दळबद्री सरकारचा आम्ही निषेध करतो आणि खरं हे कोणाच्या सांग्य नव्हते याचा याचाही कधीतरी विचार केला पाहिजे love you man